सध्याच्या धकाधकीच्या जीवनशैलीमुळे हृदयविकाराचं प्रमाण झपाट्यानं वाढताना दिसतंय. उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉलची वाढलेली पातळी आणि अनियमित आहार यामुळे हृदयाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होताना दिसतोय. विशेषतः तरुण वयात हृदयविकाराचा झटका येण्याची घटनाही वाढताना दिसतायत. त्यामुळे हृदय निरोगी ठेवण्यासाठी योग्य आहाराचा समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया काही महत्त्वाचे सुपरफूड्स जे तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी वरदान ठरू शकतात. नंबर वन म्हणजे डार्क चॉकलेट. बहुतेकांना चॉकलेट आवडतं, पण हृदयासाठी फायदेशीर चॉकलेट म्हणजे डार्क चॉकलेट. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेवोनाइड्स असतात जे हृदयाच्या रक्तवाहिन्या मजबूत ठेवण्यास मदत करतात. संशोधनानुसार जे लोक आठवड्यातून किमान पाच दिवस डार्क चॉकलेट खातात त्यांच्यात हृदयविकाराचा धोका हा सत्त्याण्णव टक्के पर्यंत कमी होतो. मात्र हे चॉकलेट सत्तर टक्के किंवा त्याहून अधिक कोको असलेलं निवडणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्यात साखर कमी आणि पोषक तत्व अधिक असतात. दुसरं म्हणजे ॲव्होकाडो. ॲव्होकाडो हे सध्या फिटनेस आणि health इंडस्ट्रीतलं एक ट्रेंडी फळ बनलंय आणि यामागे भरपूर वैज्ञानिक कारणं सुद्धा आहेत. हे फळ मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्सनी भरलेलं असतं, जे खराब कोलेस्ट्रॉल कमी करून चांगल्या कोलेस्ट्रॉलची पातळी वाढवतात. रोज ॲव्होकाडोचं सेवन केल्यानं रक्तदाब संतुलित राहतो आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा कमी होण्यास मदत होते. तिसरं म्हणजे अखंड धान्य. अखंड धान्य म्हणजे संपूर्ण धान्यांमध्ये फायबर, विटॅमिन्स आणि मिनरल्स मुबलक प्रमाणात असतात. त्यामध्ये एंडोस्पर्म आणि कोंडा असतो जो तुमच्या पचनासाठी उपयुक्त असून कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतो. जसं की तपकिरी तांदूळ, बार्ली, ओट्स, बाजरी, नाचणी इत्यादी धान्यांमध्ये बीटा ग्लुकोन नावाचा घटक असतो जो धमन्यांमध्ये कोलेस्ट्रॉलचं साचलेलं थर हटवण्यास मदत करतो. यामुळे रक्ताभिसरण सुरळीत होतं आणि तुमचं हृदय अधिक निरोगी राहतं. चौथं म्हणजे काळा चणा. हा प्रथिनांनी भरलेला सुपरफूड असून हृदयासाठी अत्यंत फायदेशीर मानला जातो. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स जे रक्तवाहिन्या मजबूत आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. यामधील फायबर्स आणि मॅग्नेशियम हृदयाच्या कार्यक्षमतेला सुधारतात आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतात. हृदयविकाराचा धोका टाळण्यासाठी रोज आहारात किमान एक कप उकडलेला काळा चणा समाविष्ट करावा. हेल्दी हृदयासाठी काही टिप्स तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा, ते म्हणजे तेलकट आणि प्रोसेस फूड टाळा, कारण ते तुमच्या हृदयासाठी धोकादायक ठरू शकतात. रोज तीस मिनिटं व्यायाम करा. वॉकिंग, योगा किंवा कोणत्याही प्रकारची फिजिकल ॲक्टिव्हिटी हृदयाला बळकट ठेवते. पाणी भरपूर घ्या. हायड्रेशन योग्य असेल तर रक्ताभिसरणही उत्तम राहील. हृदय निरोगी तर आयुष्य आनंदी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयांवर डिटेल व्हिडिओ हवा आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.